नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रमैत्रिणींनो. चंदीगडच्या निवडणुकीच्या संदर्भात ज्या बातम्या येत आहेत त्याच्यावर मी विचार करत होतो. चंदीगडमध्ये जो निवडणूक अधिकारी नेमलेला होता तो भाजपाचा कार्यकर्ता आहे आणि तिथे खासदार किरण खेर ह्या आहेत आणि किरण खेर यांनाही तिथे इन्फ्लुएन्स करता येतं, त्यांनाही एक वोटचा अधिकार असतो. जर अटीतटी आली तर they she she has a deciding vote. माझ्या अंडरस्टँडिंगप्रमाणे असं आहे, कदाचित मी चुकीचं आहे असेल. तर ह्या निवडणूक अधिकाऱ्याने जो काय प्रताप केला तो सी सी टी व्हीवर सगळ्या जगाने पाहिला, सगळं जग बघतंय. म्हणजे मी तुम्हाला लिटरली सांगतो की हे काय चाललेलं आहे भारतामध्ये हे सगळ्या जगाचं, ज्यांचं ज्यांचं भारतावर लक्ष असतं त्यांना कळतं की बघा या एका शहरात मेयरच्या चुनावमध्ये सत्ताधारी पार्टीने, भाजपने, मोदींच्या पक्षाने असं असं केलं, अशी सगळं जग बघतं. आणि तो हाताने बॅलेट पेपरवर काहीतरी लिहितो आहे आणि त्यांना इन्व्हॅलिड करतो आहे. म्हणजे बॅलेट पेपरवर असं लिहायला नाही पाहिजे, असे अलाउड नाही आहे त्याला, पण तो काहीतरी त्याच्यावर मार्क करतो आहे आणि मग हे बॅलेट पेपर याच्यावर खाडाखोड झालेली आहे, लिहिलं आहे, असं लिहिलं आहे म्हणून तो त्यांना बाद करतो. सुप्रीम कोर्टमध्ये हा सी सी टी व्ही पाहिला गेला फुटेज आणि सुप्रीम कोर्टाचे जे चीफ जस्टिस आहेत त्यांनी याच्यावर राग व्यक्त केला आणि सांगितलं की या अधिकाऱ्या, जो निवडणूक अधिकारी जो होता याच्यावर कारवाई झाली पाहिजे, याच्यावर केस दाखल झाली पाहिजे आणि हे लोकतंत्राला काळीमा फासणार आहे आणि आम्ही असा होऊ देणार नाही. आणि पुढची सुनावणी त्यांनी घेतली आहे बारा फेब्रुवारीला. खरं म्हणजे माझं ऑब्जेक्शन आहे या गोष्टीला. जर ते क्लिअर क्लिअर दिसतंय तुम्हाला तर तुम्ही सगळ्यात आधी ते इलेक्शन स्टे करून टाकायला पाहिजे होतं. चीफ जस्टिस साहेबांना माझी म्हणजे एक अपील आहे की आधी ते स्टे करा, कारण तो तेवढ्या वेळामध्ये अशा प्र काही प्रकारचे निर्णय घेईल पुढच्या दोन हजार चोवीसच्या इलेक्श इलेक्शनसाठी. तो जो नवीन मेयर आलेला आहे बी जे पीचा, की ते वरून त्याला सांगितलं जाईल की असं असं करून टाक, हे करून टाक, ते करून टाक, आणि तो करून टाकेल. त्याने ते अधिकाऱ्यांना सोबत घेऊन ते निर्णय पुढे ढकलून पण नेतील. त्यामुळे सुप्रीम कोर्टाने एवढी जर धांदली झालेली आहे उघड उघड, <clears throat> सगळ्यात आधी त्या इलेक्शनच्या रिझल्टवर स्टे आणला पाहिजे होता की जोपर्यंत आम्ही याच्यात निर्णय देत नाही तोपर्यंत या इलेक्शनमधला रिझल्ट आहे याच्यावर स्टे. पण आजकाल कोर्ट तसं करत नाही, इस्पेशली जेव्हा त्याच्यात भाजपाचं नुकसान होत असेल. हे क्लिअरली प्रत्येक केसमध्ये आपल्याला दिसतंय. महाराष्ट्राच्या केसमध्ये तर ते आमदार आणि खासदार आणि मंत्री म्हटलेले आहेत शिंदे गटाचे की या केसचा रिझल्ट इलेक्शनपर्यंत लागणार नाही आणि आपल्याला तेच दिसतंय. सुप्रीम कोर्ट मस्तपैकी सगळं ओढून नेत आहे पुढच्या इलेक्शनपर्यंत विधानसभेच्या. बघा तुम्ही, तेच होणार आहे. आणि जर याच्या विरोधात काही निर्णय लागला, माझ्या म्हणण्याच्या, तर मला आश्चर्य वाटेल आणि मला आनंद होईल की मी चुकीचा होतो असं. तर मित्रांनो, आणि याच्यात जो आता दुसरा जो मेयर जो भाजपाचा खोट्या पद्धतीने निवडून आणलेला आहे, त्या माणसाला पण बघा किती निर्लज्ज असावं. एखाद्या राजकीय कार्यकर्ता एक इलेक्शनचा अधिकारी म्हणून निवडला जातोय, तो निर्लज्ज आहेच, पण ज्याला मेयर म्हणून निवडलं आहे त्यालाही माहीत आहे की आपली निर्णय निवड ही चुकीची झालेली आहे, उघड उघड बेईमानी झालेली आहे. त्याने तरी म्हणायला पाहिजे की नको मला असं पद. म्हणजे खरंच यांना जर नैतिकता असेल, राजकीय नैतिकता, तर त्याने म्हणलं पाहिजे की नाही, मला बहुमत नाहीच आहे, याने फेरफार केला आहे, असं पद नको मला. ज्याला सुप्रीम कोर्ट म्हणतंय की तुम्ही फेरफार केलेला दिसतोय, हे चुकीचं आहे, अशा वेळी तरी त्याने राजीनामा देऊन टाकला पाहिजे आणि माफी मागून माघार घेतली पाहिजे की नाही, हे चुकीचं झालेलं आहे, I quit and I apologise for this all. पण यांची नैतिकता जी आहे ती मोदी आणि शहा आणि आर एस एस यांच्या विचारसरणीतून येते. माफी, अशा झालेल्या चुकीसाठी माफी मागणे, नैतिकतेसाठी माफी मागणे, याच्यासाठी गट्स लागतात आणि ते गट्स आर एस एसमध्ये नाहीत आणि मोदी शहा यांच्यामध्ये तर अजिबात नाहीत, या विचारसरणीमध्ये नाहीत. ते कुठून शिक्षेतून सुटका करून घेण्यासाठी माफी मागतील, पण आमचं ही चूक झाली आहे आणि आम्ही याच्यासाठी माघार घेतो म्हणून जाहीर माफी मागणं याला खूप मोठी नैतिकता लागते. तर असो, आता हा जो प्रकार झालेला आहे, या प्रकाराबद्दल जो जाहीर झालेला आहे, कॅमेऱ्यामध्ये आहे, एकाही भाजपच्या नेत्याने, कार्यकर्त्याने, आर एस एसने कुणीही या विरोधात डिससॅटिस्फॅक्शन व्यक्त केलेलं नाही की हे चुकीचं झालेलं आहे. म्हणजे हेच जर समजा काँग्रेसच्या लोकांनी घडवून आणलं असतं, काँग्रेसचा मेयर निवडला असता, तर भाजपवाल्यांनी हीच रिॲक्शन दिली असती का? भाजपचे जे अंधभक्त आहेत, जे व्हॉट्सअप विद्यापीठाच्या नॉलेजवर सगळीकडे ज्ञान पाजळत असतात गावोगावी, ते अगदी एन आर आयमध्ये सुद्धा, हे उच्च शिक्षित देखील आहे, त्याच्यामध्ये त्यांना विवेक असतो अशातला भाग नाही. शिक्षण आणि विवेक याचा फार कमी संबंध आहे. शिक उच्च शिक्षित सायंटिस्ट जरी असाल तरी तुम्ही अविवेकी असू शकता. हे सगळे जे भक्त आहेत, अंधभक्त मोदी आर एस एसचे, यांच्यातल्या कोणत्याही भक्ताला याच्यामध्ये चूक वाटत नाही. म्हणजे यांना अनैतिक पद्धतीने चंदीगडचा मेयर निवडून आणणं याला हे आनंद व्यक्त करतात, त्याच्यात ते आनंदी आहेत, कारण त्यातल्या कोणीही हे चुकीचं झालं याचा निषेध केला नाही, धिक्कार केला नाही की हे तुम्ही परत घ्या, असं करू नका. म्हणजे आर एस एस सारखी संघटना जी धर्माच्या बाता ठोकते, संस्कृतीच्या बाता ठोकते, नैतिकतेच्या बाता ठोकते, मोहन भागवत आणि सगळी त्यांची टीम, या सगळ्यांनी त्यांची लायकी दाखवून दिलेली आहे, वैचारिक पातळी दाखवून दिलेली आहे की एवढं उघड उघड इलेक्शनचा घोटाळा करून सुद्धा यांच्यातला एकही नेता याच्या विरोधात बोलत नाही. हे आश्चर्य आहे. म्हणजे किती एकाच मातीचे बनलेले आहेत, कुठल्या मातीचे बनलेले आहेत हे, की एखादी गोष्ट चुकीची, अनैतिक, अन्यायकारक झालेली आहे तरीसुद्धा ते चकारही काढत नाहीत जर ते त्यांच्या फायद्याचं झालेलं असेल तर. अशी ही भाजपा आर एस एसची नैतिकता आहे. अनैतिक संघटन आहे. जगामध्ये एवढं अनैतिक राजकीय संघटन कदाचित कुठलंच नसेल असं मला वाटायला लागलेलं आहे. आणि हे जे मागे बरेच पुस्तकं आलेले आहेत आर एस एसबद्दलचे, ह्या सगळ्यातले जे उदाहरणं बघतो, त्यांचा जो इतिहास बघतो आपण, तो बघता हे खरंच आहे की हे अत्यंत अनैतिक लोकांचं संघटन आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रमैत्रिणींनो.